आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, I T I कार्यकर्ता बी आहे. हे आपण भीमनगर वार्ड नंबर चार इसासनीमध्ये हनुमान मंदिर आहे. हे हनुमान मंदिर ज्या लोकांनी दहा वर्षापासून समीर मेघेला व्होट दिलं, पण त्याच लोकांचं या हा हनुमान मंदिराची अशी दशा आहे. अशा पद्धतीचं वातावरण आहे इथं. आणि हे समाजभवन त्यांनीच दिलं आहे. समाजभवन अशा पद्धतीनं सुधाकर ढोणे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी अशा पद्धतीचं समाजभवन बन बनवलेलं आहे आणि त्याचं मेन गेट तिकडे ठेवलेलं आहे, इकडे नाही. अशा पद्धतीचं वातावरण ह्या भीमनगर वार्ड नंबर चारमध्ये हनुमान मंदिराची आहे. आता समोर अजून शिवमंदिर आहे, त्याचाही हाल अस अशाच पद्धतीचा आहे. आजपर्यंत फंड दिले, त्या फंडामध्ये घपला केलेला आहे. आणि भीमनगरमध्ये कोण्याही वार्डामध्ये जर रोड झालेले आहे तर समीर मेघे याच्या पहिले हे रोड झालेले आहे, सिमेंट रोड. आताचे रोड एकही बरोबर दिलेले नाही आहे. ज्या आणि समीर मेघेने आता जी पाणी टंकी दिली आहे ते अडीच वर्षाच्या कालावधी होती, त्याला सात वर्ष झाले, आतापर्यंत पाणी आलेलं नाही आहे. इथचे लोक टँकरनं पाणी भरत आहे, टँकरनं मुक्त नाही झालेलं आहे. इथं हागणदारी मुक्त नाही झालेली आहे, शौचालय नाही दिलं आहे, घरोघरी शौचालय नाही दिलं आहे. सा बारा हजार रुपये ते पण खाल्ले आहे ह्यानं आणि घरकुल पण दिले नाही. आजही पं भीमनगर, पंचशीलनगर, शांतीनगर, गजाननगर, बहुजननगर ह्या वस्तीला अतिक्रमणमध्ये घोषित केलेलं आहे. इथं घरकुल नाही दिलेलं आहे. इथचे सरपंच मेंबर प्रत्येक वर्षी प्रत्येक पाच वर्षामध्ये उठतात आणि घरी बसतात. अशा पद्धतीचा दहा वर्षापासून वातावरण आहे, पण समीर मेघेनं एकही काम केलेलं नाही आहे ढंगानं. हे अशा पद्धतीचं वातावरण आहे. हे समाजभवन दिलेलं होतं, पण समाजभवनचा हाल अशा पद्धतीचा बनवलेला आहे. त्याचा मेन गेट तिकडे इकडे पाहिजे होतं तर तिकडे केलेलं आहे. आणि हे ज्या होटा ज्या लोकांनी व्होट दिलं त्याला अशा पद्धतीचं हनुमान मंदिर आहे. हे बघा, इथं गाई येऊन बसतात. आमच्या वस्तीमध्ये बौद्धविहार पण आहे. बौद्धविहार एवढं चकाचक झालेलं आहे, त्याला पण अंबादाजी उके ह्यांनी दिलेलं आहे. समीर मेघेकडून आणून बौद्धविहार चकाचक केलेला आहे. पण जे हनुमान मंदिर आहे, शिवमंदिर आहे, ह्या शिवमंदिराला हनुमान मंदिराला आजपर्यंत असे फंड दिलेले नाही आहे आणि चकाचक केलेलं नाही आहे. या लोकांनी व्होट दिलं, आता ह्यांना ही बाजू दाखवून देऊ आपण. हे आता वेळ आलेली आहे. नमस्कार. हे बघा, भीमनगरमध्ये वार्ड नंबर तीनमध्ये समीर मेघेनं हे कंपाऊंड वॉलचं काम दिलेलं होतं.
दहा बारा लाख रुपये दहा बारा लाख रुपयाचा कंपाऊंड वॉल आहे, पण ह्या कंपाऊंड वॉलला दहा बारा लाख रुपये लागलेले नाही आहे. ह्याच्यामध्ये पण भ्रष्टाचार झालेला आहे. हे समीर मेघेचे देण आहे. आणि हे बघा, हे शिवमंदिराचं पटांगण आहे. या पटांगणमध्ये काही काम केलेलं नाही आहे. हे असे पहा, अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि हे शिवमंदिर आहे. आज तीस चाळीस वर्षापासून शिवमंदिर आहे आणि हे असं वातावरण आहे इथं. आणि समीर मेघे म्हणतो की भरपूर फंड दिलेले आहे, इथं एकही फंड बराबर दिलेला नाही आहे. जे फंडा जे फंड दिलेलं आहे त्या फंडाचं अशा वातावरणाचं कार्यक्रम आहे. हे असे काम आहे. हे बघा, मग आज ज्यांनी व्होट दिलं दहा वर्षापासून त्याचे मंदिर अशा पद्धतीचे आहे. आता आम्ही ह्या कोण्या पद्धतीनं समीर मेघेला व्होट देऊ हे प्रश्न आलेला आहे. आता इथचे लोक जागृत झालेले आहे. ज्यांनी दहा वर्षापासून अशा पद्धतीचं वातावरण आमच्यासोबत अन्याय केलेला आहे. गावामध्ये शौचालय नाही दिले, घरकुल नाही दिले आणि वस्ती अतिक्रमण ठेवलेलं आहे. इथं पट्टे नाही दिले. इथचे सरपंच मेंबर उडतात, पदमुक्त होतात आणि अशा पद्धतीचं वातावरण ज्या लोकांनी व्होट दिलं त्याच लोकांसोबत असा अन्याय केलेला आहे. आमच्या गावामध्ये बौद्धविहार आहे, बौद्धविहार चकाचक केले, त्याला चांगली गोष्ट आहे, बौद्धविहार चकाचक केले. पण आमच्या हनुमान मंदिर, शिव मंदिर अशा पद्धतीचं ठेवलेलं आहे. त्याचं काय आता बाजू आलेली आहे. ह्यांना चांगली ह्यांची बाजू दाखवून देऊ की तुमची जागा कुठे आहे. जे व्होट देणार आता व्होट ह्या वस्तीमधून समीर मेघेला भेटणार नाही असं मी आव्हान करतो. आणि माझे ओबीसी समाज जेवढे बी आहे, पवार समाज, उत्तर भारतीय समाज हे व्होट देणार नाही हे अशी गवाही देतो आहे. कारण आचारसंहितामध्ये सरपंचांनी लोकांचे अतिक्रमण तोडले आणि अंबादास उकेनं दहा हजार स्क्वेअर फीटचं शांतीनगरमध्ये अतिक्रमण केलं, त्याला तोडलं नाही. कोण्याही अधिकार रिपोर्ट टाकतो आम्ही, त्याला रिपोर्टला समीर मेघे फोन करून सांगून देतो की हे माझे माणसं आहे, काही करायचं नाही. अशा पद्धतीचं वातावरण इथं आहे. आणि अधिकारी, गव्हर्मेंट अधिकारी बी ह्यांच्या अथीतमध्ये चालून राहिलेले आहे. म्हणून हे सगळे जागरूक नागरिक आता होणार आणि ह्या आता ह्यांना ह्यांची बाजू दाखवून देऊ हे माझे म्हणणे आहे. नमस्कार. ये ग्राउंड पे समीर मेघे को ही बुलाए थे, दही हंडी का कार्यक्रम हुआ था तब इस ग्राउंड पे समीर मेघे आया था. और देखो इस तरीके का कचरा यहाँ पे पड़ा हुआ है और यहाँ का सरपंच सोया हुआ है. गंदगिरी पूरी इतनी गंदगिरी पड़ी हुई है और ये स्वच्छता अभियान करते हैं. काहे का स्वच्छता अभियान है? यहाँ का जिला परिषद, पंचायत समिति, सरपंच ये कोई ध्यान नहीं दे रहे. इनके पीछे सब आमदार का हाथ है. अगर कहीं कंप्लेंट डालते हैं तो कंप्लेंट भी अधिकारी लोग फॉलो नहीं करते। क्यों? समीर मेघे यहाँ का सबसे बड़ा बॉस है। इस तरीके का वातावरण गंदगी का है। ये देखो, यहाँ लड़के लोग खेलते हैं रोज, क्रिकेट खेलते, कबड्डी खेलते, अपना मनोरंजन करने आते हैं और इस तरीके का वातावरण है, पूरा गंदगी भरा हुआ है। इसके पहले हम जब दहीहंडी का कार्यक्रम लिए तो यहाँ साफ सफाई किए थे, उसके बाद ये ऐसा हाल है ये। और यहाँ स्वच्छता अभियान कुछ भी नहीं है। अब बताओ कौन से तरीके से समीर मेघे का बस्ती की तरफ ध्यान है और हिंगना विधानसभा क्षेत्र में ऐसा ध्यान है। जब नज़दीक सिटी से लगी हुई भीमनगर ईसासनी, जब मैं यहाँ पे यह ध्यान नहीं है तो और आगे में इतना बड़ा ध्यान कहाँ होगा। अगर यहाँ फंड देते हैं तो फंड में बहुत बड़ा भ्रष्टाचार करते हैं। इनके ठेकेदार है अंबादास जी उके, माजी जिला परिषद सदस्य है, उनका काम है भ्रष्टाचार करना, काम लाना तो उसमें आधा लगाना और आधा खाना, इस तरीके का वातावरण है। और गंदगिरी ढेर सारी पड़ी हुई है यहाँ पे, लेकिन ये गंदगिरी को साफ नहीं करते। इस तरीके का वातावरण है। ये ग्राउंड है खेलने का लड़कों को, ये तो कोई बस्ती में एक ग्राउंड नहीं है, सिर्फ एक ही एक ऐसा ग्राउंड रखे हमने लोगों को साथ में लेके कि इसके ऊपर कोई अतिक्रमण नहीं करना चाहिए करके, लेकिन ये ग्राउंड के ऊपर भी समीर मेघे का ध्यान नहीं है। फिर इसका मतलब सोचो कि कहाँ पे ये अपना फंड दे रहे हैं, क्या कर रहे हैं, ये बताओ। ये मेरा कहना है। नमस्कार। शुभ मंगल विहार है और शुभ मंगल विहार के बाजू में ये इतना घान कचरा है, यहाँ से बीमारी बीमारी फैलती और ये बोलते स्वच्छता अभियान करते हैं। ये देखो इस तरीके का वातावरण है।
रमेशचंद्र बंग यांनी नेहमी गुरुस्थानी मानले व आपली गुरुवरील निष्ठा आजन्म जोपासली आणि जोपासत आहेत आजही.
और अभी शुभ मंगल विहार में इतना बड़ा बैनर लगा के रखे हैं समीर जी मेघे साहब ने।
म्हणूनच म्हणतो, यावेळेला म्हणा रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
हाँ, और यहाँ के लोगों से भी वोट मांगेंगे, जिनको डालने के लिए कचरा नहीं, ग्राम पंचायत ग्राम पंचायत उनको गाड़ी नहीं भेजती और इस तरीके का वातावरण ये कचरा डाला जाता है ये। और अभी ये शुभ मंगल विहार वाले किस तरीके से वोट देंगे ये तो अभी बता देंगे समीर मेघे को कि अभी बाजू किसको किसको देना है, यहाँ का आमदार किसको बनाना है, ये सब समीर में ये शुभ मंगल विहार वाले निश्चित कर लेंगे ये वीडियो के माध्यम से। क्योंकि उनको डालने के लिए गाड़ी, कचरा डालने के लिए गाड़ी नहीं जाती है। जब आज आमदार रहने के बाद में भी जब गाड़ी नहीं जाती तो इसके बाद में क्या जाएंगी। ये कचरा ये यहाँ डाला जाता है और यहाँ का सरपंच सचिव सब देखा है सोए हुए रहते हैं। इस तरीके का वातावरण है, इससे बीमारी फैलती पूरी, इसका पूरा श्रेय जाता है समीर मेघे को। जो यहाँ की कंप्लेंट भी डालते हैं तो कंप्लेंट की तरफ कोई ध्यान नहीं जाता, क्योंकि अधिकारी लोग इनके अंदर में है। नमस्कार। ये देखो ईसासनी वार्ड नंबर ईसासनी ग्राम पंचायत है ये बाजू में।
हाँ. ग्राम पंचायत के ग्राम पंचायत के पीछे में बाजार की जगह है, जहाँ पूरे इधर के लोग यहाँ आते हैं. और जब यहाँ पे इस तरीके का बाजार का ये ये देखो, यहाँ बाजार की जगह पे जब समीर मेघे ने फंड नहीं दे सका और बाजार को चकाचक नहीं कर सका, वो कहाँ फंड देता है? ये मेरा प्रश्न है. जब ऐसी जगह पे जहाँ भर पूरे गांव के लोग आते और बाजार को चकाचक नहीं किया गया है, तो फंड इनके जाते कहाँ हैं? यहाँ फंड नहीं दे सके और यहाँ अतिक्रमण लगे तो ढेर सारा होता है, लेकिन ये अतिक्रमण की तरफ ध्यान नहीं देते. इन्हीं के लोग यहाँ बिकते हैं और कोई अगर कंप्लेंट डालता है तो वो कंप्लेंट की तरफ ध्यान नहीं दिया जाता है, क्योंकि इनके पीछे सब समीर मेघे का हाथ है. तो इसलिए यहाँ की जनता इस बार जागरूक हो गई है. दस साल से समीर मेघे को वोट दिए. इसके पहले घोड़मारे पाटिल था बीजेपी में, उसको पाँच साल वोट दिए. ऐसा मिला कि बीजेपी को पंद्रह साल से यहाँ वोट दिया गया है, लेकिन आज तक के इस तरीके का काम नहीं किया गया है. अब जो दस साल के बाद में जो जो भी फंड आता है उसमें सब आधे आधे इधर ना आधे उधर किया जाता है. इस तरीके का वातावरण है. तो ये मेरी गुजारिश है कि इस बार यहाँ की जनता इनको समीर मेघे की जगह कहाँ है ये दिखा देंगे और वापस उनको वर्धा भेज देंगे, ऐसी मेरी गुजारिश है. क्योंकि यहाँ अभी अब बीजेपी को वोट नहीं दिएंगे, ऐसी मेरी पूरे आम जनता से गुजारिश है. ये छोटे से कार्यकर्ता की ईसा सनी का माजी सरपंच हूँ संतोष कटरे. नमस्कार.